नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत चटपटीत असा कॉर्न चाट. तर बाहेर पाऊस पडत असेल तर असा कॉर्न चाट खाण्यात वेगळीच एक मजा असते. तर तुम्ही कधी असा कॉर्न चाट बनवला आहे का? तर इथे आज आपण बनवणार आहोत मक्याच्या दाण्यांपासून चाट बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एका मक्याचे असे दाणे काढून घेतलेले आहेत. तर इथे मी आता हे मक्याचे दाणे जे आहेत ते आता मी उकडायला ठेवणार आहे. तर त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे उकडण्यासाठी. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता मी इथे कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर एवढ्याच साहित्यात चाट जो आहे तो आपण आता बनवणार आहोत. तर इथे कांदा जो आहे तो असा बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तर अगदी फिरायला कुठे गेलो तरीसुद्धा असा चाट आपल्याला स्ट्रीट स्टाईल असा चाट आपल्याला मिळून जातो. तर आपण घरच्या घरी इथे असा चाट बनवू शकता. तर इथे मी कांदा कापल्यानंतर इथे टोमॅटोसुद्धा असं बारीक कट करून घेणार आहे. तर इथे टोमॅटोसुद्धा कट करून झालेला आहे. तर इथे आता कोथिंबीरसुद्धा इथे कट करून घेणार आहे. जसं की आपण चना चाट वगैरे किंवा बाहेरचं जे चाट असेल, आपला पाणीपुरी चाट किंवा अजून कुठला चाट असेल तो आपण नेहमीच खातो, पण असा चाट आपण कधीतरीच खातो. तर इथे मिरचीसुद्धा मी इथे घेतलेली आहे, तिखट मिरची, कारण जे आपले मक्याचे जे दाणे आहेत ते थोडेफार गोड असतात, तर त्यामुळे इथे थोडासा तिखटपणा येण्यासाठी मी इथे आंबट, गोड आणि तिखट अशी दोन्ही तीनही चवी आपल्याला इथे भेटणार आहेत या चाटमध्ये. तर इथे आपले कॉर्नचे जे दाणे आहेत ते चांगले असे उकडून झालेले आहेत. तर इथे मी आपण बारीक जो कापून घेतलेला जो कांदा, टोमॅटो आणि मिरची, कोथिंबीर हे सर्व आपण टाकून घेतलेलं आहे. तर आता आपण इथे सेंधव मीठ टाकून घेणार आहोत.
टाकणार आहोत.
त्यानंतर इथे आपला घरातला जो मसाला असतो तिखटपणासाठी किंवा कलरसाठी म्हणा, तो सुद्धा इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथे चाट मसाला टाकलेला आहे आणि इथे लिंबाचा रससुद्धा मी टाकून घेतलेला आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य जे आहे ते सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ मसाले जे आहेत ते सर्व व्यवस्थित असं लागलं पाहिजे. अशा पद्धतीने सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हा कॉर्न चाट खाण्याची जरा मजा जी आहे ती थोडी वेगळीच असते चना चाटपेक्षाही, कारण इथे आंबट, गोड आणि तिखट अशा तीनही चवी इथे मिळून जातात. तर इथे आपला कॉर्न चाट जो आहे तो आता आपण डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर असा चाट जर का तुम्ही घरी बनवाल तर तुम्ही बाहेरचा चाट विसरून जाणार. खूपच चटपटीत असा हा चाट बनतो. तर तुम्हीसुद्धा असा चाट तुमच्या घरी एकदा बनवून बघा. खूपच चटपटीत असा हा चाट संध्याकाळच्या वेळेस खाण्यासाठी अतिशय चांगला असा हा आणि हेल्दीसुद्धा असा हा चाट आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता किती छान आहे हा चाट, खायलासुद्धा आणि दिसायलासुद्धा. तर तुम्हीसुद्धा बनवून बघा. बाय बाय.